निवडणुकीचा कार्यक्रम आला, निवडणुकीचा कार्यक्रम आला, चला
जाऊया मतदानाला रे, चला जाऊया मतदानाला रे,
चला जाऊया
मतदानाला.
18 वर्षाचा तू मतदार,
18 वर्षाचा तू मतदार,
18 वर्षाचा तू मतदार,
18 वर्षाचा तू मतदार,
अनुभवान लय कमजोर,
अनुभवान लय कमजोर,
अनुभवान लय कमजोर,
अनुभवान लय कमजोर,
घे समजून आताच सार,
घे समजून आताच सार,
घे समजून आताच सार,
घे समजून आताच सार,
काय फायदा वेळ गेल्यावर,
काय
फायदा वेळ गेल्यावर,
काय फायदा वेळ गेल्यावर,
काय फायदा वेळ गेल्यावर,
बलशाली करण्या देशाला, बलशाली करण्या देशाला,
चला जाऊया मतदानाला रे, चला जाऊया मतदानाला रे, चला जाऊया मतदानाला.
एका एकाने संकल्प करू,
एका एकाने संकल्प करू,
मतदानाची कासही धरू,
मतदानाची कासही धरू,
मतदान हक्क आहे आपला,
मतदान हक्क आहे आपला,
हे नका तुम्ही असे विसरू,
हे
नका तुम्ही असे विसरू,
देऊ बळकटी लोकशाहीला, देऊ बळकटी लोकशाहीला, चला
जाऊया मतदानाला रे, चला जाऊया मतदानाला रे, चला जाऊया मतदानाला.